चटपटीत कैरीचे लोणचं आवडतं सगळ्यांनाच, पण ते खराब होतं म्हणून बरेच जण करत नाहीत. तर इथे मी परफेक्ट प्रमाणासहित व्यवस्थित कृती सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण आंबट तिखट कैरीचे चटपटीत लोणचं बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. दोन वर्ष टिकणारे कच्च्या कैरीचे लोणचं आज आपण बनवणार आहोत. सर्वात आधी आपल्याला लागणार आहे पाच किलो कच्ची कैरी. तुम्ही क्वांटिटी कमी जास्तही करू शकतात. आता ही कैरी आपल्या शेतातील आहे, ही स्पेशल लोणचंची कैरी आहे. तुम्ही मार्केटमध्ये जाऊन त्यांना सांगा की मला लोणचंची कैरी पाहिजे. मार्केटहून जर तुम्ही कैरी आणत असणार तर तुम्ही आधीच थोडी कैरी कापून तिथेच खाऊन बघा. खूप आंबट कैरी आपल्याला घ्यायची नाही आहे आणि खूप कलमीसारखी गोडही कैरी घ्यायची नाही आहे. मस्त मीडियम चवीची आपल्याला कैरी घ्यायची आहे आणि मीडियमच आकाराचीही देखील आपल्याला कैरी घ्यायची आहे. आता या कैऱ्या आपण मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि रात्रभर पाण्यामध्ये आपल्याला भिजवत टाकायच्या आहेत, जेणेकरून ज्या कैऱ्या आहेत ना त्या नरम पडणार नाही आणि मस्त कडक बनतील. आता या कैऱ्या मी रात्रभर पाण्यामध्ये ठेवल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी या स्वच्छ कापडाने व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत. तुम्ही देखील तसंच करा, रात्रभर पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी कॉटनच्या कापडाने व्यवस्थित कैऱ्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. पुसल्यानंतर आपल्या चाकूच्या साहाय्याने जे देठ असतात कैरीचे ते व्यवस्थित हळूवारपणे पूर्ण कैरींचे काढून घ्यायचे आहेत. लोणचं बनवण्यासाठी कैरी जेव्हा आपण निवडतो ना तेव्हा तिथेच आपल्याला थोडा कट करून खाऊन बघायची आहे. खूपच कैरी आंबट घ्यायची नाहीये. आंबट कैरीच्या लोणच्याला पाणी सुटतं आणि लोणचं लवकर खराब होतं, त्यामुळे कधीही कैरी निवडताना खूपच मोठी आणि आंबट निवडायची नाहीये. मीडियम साईजची कैरी आपल्याला निवडायची आहे आणि अशा प्रकारे अडकित्त्याने आपला कैरी कट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे अडकित्ता नसेल तर मार्केटहूनही तुम्ही कैरीचे तुकडे करून आणू शकतात. बघा, तुम्हाला ज्या साईजचे लहान मोठे तुकडे पाहिजे असतील लोणच्यासाठी त्या साईजचे तुम्ही तुकडे करू शकतात. खूपच मोठे तुकडे करायचे नाहीयेत, मीडियम साईजचे तुकडे आपल्याला करायचे आहेत आणि त्यामधील जी कोय असते तीही आपल्याला काढून टाकायची आहे. त्यामधील जो पांढरा पापुद्रा असतो तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ कापडाने परत त्या तुकड्यांना स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला कैरीचा तुकडा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता आपल्याला काही मसाले लागणार आहेत. पाच किलो कैरीच्या लोणच्याच्या प्रमाणात मी तुम्हाला परफेक्ट माप सांगते आहे. आपल्याला घ्यायचं आहे दहा ग्रॅम हिंग, शंभर ग्रॅम हळद, पन्नास ग्रॅम बडीशेप, पंधरा इलायची, दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम काळी मिरी, दोन ते तीन चमचे मेथीचे दाणे आणि एक जायफळ, दोन मोठे तुकडे आपल्याला दालचिनी देखील घ्यायचे आहे.
पाचशे ग्रॅम आपल्याला जाड मीठ घ्यायचं आहे. तुम्ही बारीक मीठ घेतलं तरी देखील चालेल. आता आपल्याला घ्यायचं आहे दोनशे ग्रॅम आचार मसाला. जी मिरची पावडर असते ना ती मिरची पावडर घ्यायची आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा फ्लेवर नसतं, फक्त मिरची कुटलेली असते, तीच मिरची पावडर आपल्याला स्पेशल लोणचंची घ्यायची आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला मोहरी. ही मोहरीची डाळ आहे. मोहरीची डाळ आपल्याला अडीचशे ग्रॅम घ्यायचा आहे. सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे एक मोठं भांडं. भांडं कधीही लहान घेऊ नका, मोठंच भांडं आपल्याला घ्यायचं आहे. आता मोजमापनुसार मी तुम्हाला सांगितलेल्या प्रमाणे त्याच प्रमाणात आपला वजनी मापनुसार मसाले घ्यायचे आहेत. आता सर्वात आधी आपण घेणार आहोत आचार जी मिरची पावडर होती ना कुटलेली, तीच मिरची पावडर आता सर्वात आधी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला जाड मीठ. त्यानंतर जाड मीठ नंतर आपल्याला मोहरीची डाळ घ्यायची आहे. मी तुम्हाला पूर्ण मापं सांगितली देखील आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेले आहेत, तुम्ही त्याचनुसार घ्यायचे आहेत. आता हे जायफळ आहे, जायफळ आपला मस्त खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचं आहे, त्याची पूड बनवायची आहे. आपण जायफळ डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात ग्राइंड करू शकत नाही, म्हणून मी खलबत्त्यामध्ये त्याची पूड बनवते आहे. आता पूड आपली रेडी झाली आहे. ही पूड आपण पूर्ण आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. पूर्ण मसाल्यामध्ये ॲड करायचे आहे. आता बाकीचे जे मसाले आहेत ना ते थोडे आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत, थोडे गरम करून घ्यायचे आहेत आणि त्यांची देखील आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित पूड बनवून घ्यायची आहे. तुम्हाला थोडं जाडसर ठेवायचं असेल तर तुम्ही जाडसर ठेवू शकतात आणि बारीक फाईन पावडर बनवायची असेल तर तुम्ही फाईन पावडरही टाकू शकतात. आता मसाले आपला पूर्ण ॲड करायचे आहेत. आता आपल्याला घ्यायचा आहे दीड लिटर तेल. तेल आपला कडकडून तापवून घ्यायचं आहे. आता हे शेंगदाणा तेल मी घेतलेलं आहे. तेल मस्त कडकडून तापून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपला लवंग टाकायचा आहे. लवंग चरकन वाजला की समजून घ्यायचं आपलं तेल मस्त कडक तापलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला खाली उतरवायचं आहे आणि ते कोमट होईपर्यंत मस्त गार होऊ द्यायचं आहे. लक्षात घ्या, गरम गरम तेल आपल्याला मसाल्यामध्ये घालायचं नाही आहे. मसाल्यामध्ये जर गरम गरम तेल टाकलं तर आपले मसाले करपतील, त्यांचा कलर जो आहे ना तो काळा येईल आणि लाल लोणचं आपलं दिसणार नाही. त्यामुळे कधीही तेल गरम गरम टाकू नका. थोडं कोमट तेल राहिलं की तेव्हाच आपल्याला या मसाल्यामध्ये तेल ॲड करायचे आहे. आता तेल मस्त कोमट झालेलं आहे. आता तेल कोमट झालं की आपल्या चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने मसाल्यावरती तेल हळुवारपणे चारी बाजूने व्यवस्थित पसरवत जायचं आहे, जेणेकरून मसाल्यामधील जो कच्चापणा असेल तो कमी होईल आणि त्यामधील जो सुगंध आहे तो तेलामध्ये येईल आणि मसाला पूर्ण छान आणि टेस्टी बनेल. अशा प्रकारे आपल्या हळुवारपणे पूर्ण तेल मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि पूर्ण मसाला गार होईपर्यंत आपला एका बाजूला ठेवून द्यायचा आहे. जर जाड मीठ टाकलं असेल तर तुम्हाला दोन तास हा मसाला मुरवत ठेवायचा आहे आणि जर बारीक मीठ टाकलं असेल तर अर्धा तास पुरेसा आहे. आता हा मसाला आपला रेडी झाला आहे आणि मस्त तेल टाकलं गेलेलं आहे आणि आता आपण पळीच्या साहाय्याने मसाला व्यवस्थित एकत्र करून द्यायचा आहे, एकजीव करायचा आहे, जेणेकरून बाकीचे जे मसाले आहेत ते एकत्र होतील आणि आपला जो मसाला आहे तो मस्त रेडी होईल, मस्त मुरवेल.
लोणचचा मसाला बनवताना घाई करायची नाही आहे आणि गरम गरम तेल तर अजिबात ओतू नका, नाहीतर आपला जो एवढा मसाल्याची मेहनत आहे ना ती पूर्ण वाया जाईल. कारण गरम गरम तेलामध्ये मसाला पूर्ण करपेल, त्याचा कडवट वास येईल आणि टेस्ट देखील त्याची चेंज होईल. त्यामुळे तुम्ही गरम गरम तेल ओतू नका. अशा प्रकारे आपल्याला कोमटच तेल टाकायचं आहे आणि मसाला मस्त रेडी करून घ्यायचा आहे. चमच्याने आपला पूर्ण मसाले एकत्र करायचे आहेत, कुठेही कोरडं राहायला नको. आता टाकायचा आहे आपला लोणचं मसाला. हा मसाला आपल्याला शंभर ग्रॅम टाकायचा आहे. या मसाल्याने लोणचला कलर तर छान येतोच, पण टेस्टही अतिशय मस्त येते. तुम्ही हा लोणचं मसाला नक्की टाका, लोणचं अतिशय भारी येतं आणि टेस्ट तर अतिशय छान येते, कलर देखील खूप छान येतो. आता हा मसाला देखील आपण टाकून दिला आहे आणि हा मसाला आपला व्यवस्थित ह्याच मसाल्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे खूपच तिखट खात असतील तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवा, कारण आमच्याकडे जास्त तिखट खात नाही म्हणून मीडियम साईजचं मी लोणचं बनवलेलं आहे. मीडियम तिखटचं लोणचं मी बनवलेलं आहे. तुमच्याकडे जास्त तिखट खात असतील तर तुम्ही मसाला एक्स्ट्राचा ॲड करा आणि जर मीडियम खात असणार तर हे परफेक्ट माप आहे, तुम्ही ह्याच मापनुसार मसाले ॲड करा. आणि आता आपला जो मसाला आहे ना तो रेडी झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला दोन तास मस्त एका बाजूला मुरवत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण ज्या फोडी आहेत ना कैरीच्या त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. कैरीच्या फोडी या कापून घेतल्यानंतर साधारणपणे एक दिवस मी फॅनखाली व्यवस्थित सुकवून घेतलेल्या आहेत. उन्हामध्ये आपल्याला कैरीच्या फोडी सुकवायच्या नाही आहेत, सावलीमध्येच आपल्या फॅनखाली कैरीच्या फोडी सुकवायच्या आहेत, जेणेकरून त्यामधील एक्स्ट्राचं जे मॉइश्चर असतं ते मॉइश्चर कमी होईल. आपल्या ज्या कैऱ्या आहेत ना कैरीच्या फोडी व्यवस्थित आकसून जातील आणि कैरीचं लोणचं जास्त दिवस टिकेल. आपण बनवलेला जो कैरीच्या लोणच्याचा जो मसाला आहे ना, तुम्ही हा मसाला एका बरणीमध्ये जरी स्टोअर केला आणि ह्या मसाल्यामध्ये तुम्ही चिंचेचे लोणचं, लिंबूचे लोणचं, आवळ्याचं लोणचं बनवलं तरी देखील चालेल, अतिशय मस्त येते. तुम्हाला जर गोड, आंबट, तिखट लोणचं पाहिजे असेल तर ह्या मसाल्यामध्ये आपला शंभर ग्रॅम गुळाचा किस करून टाकायचा आहे, जेणेकरून गूळ लवकर विरघळेल आणि लोणचं लगेच मस्त खाता येईल. काहीही बिघडत नाही, गूळ पाणीही सोडत नाही आणि लोणचचा मसाला देखील खराब होत नाही. अशाच प्रकारे जर आपला मसाला स्टोअर करून ठेवायचा असेल तर एक काचेची बरणी घ्यायची आणि त्या बरणीमध्ये आपला हा मसाला स्टोअर करून ठेवायचा. आता आपला मसाला मस्त दोन तास मुरवला देखील आहे. आता घेणार आहोत आपण एक चिनी मातीची बरणी. तुमच्याकडे चिनी मातीची बरणी असेल तर ती बरणी घ्या, नाहीतर काचेची बरणी घेतली तरीही चालेल. आता ही बरणी आपल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. दोन तास उन्हामध्ये ठेवायची आहे. दोन तास बरणी गरम झाली की ती आपल्याला आतमध्ये आणायची आहे, गार होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जो मसाला आहे ना तो मसाला बरणीच्या बुडाला पूर्णपणे मस्त लावून घ्यायचा आहे.
आता आपल्या कैरीच्या फोडी बघायच्या आहेत. बघा, दिवसभर फॅन खाली कैरीच्या फोडी सुकवायला ठेवल्या होत्या, त्या मस्त आकसून गेलेल्या आहेत. त्यामधील जे मॉइश्चर होते ना ते मॉइश्चर देखील कमी झालेलं आहे. आता या कैरी आपल्याला स्वच्छ एका कॉटनच्या कापडानं परत पुसून घ्यायच्या आहेत आणि लोणचंसाठी रेडी करायच्या आहेत. किती छान आणि मस्त आकसून गेले आहेत, मॉइश्चर कमी झालं आहे. अशाच प्रकारे आपल्याला कैरीच्या ज्या फोडी आहेत ना त्या मस्त सुकवून घ्यायच्या आहेत. ओल्या ओल्या लगेचच आपल्याला लोणचं भरायचं नाही आहे. थोड्या कैऱ्या आपल्याला फॅन खाली मस्त सुकवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कापडाच्या साहाय्याने व्यवस्थित त्यावरील थोडीफार जी धूळ असेल ती पुसून घ्यायची आहे आणि मसाल्यामध्ये ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये फोडी ॲड केल्या की व्यवस्थित पूर्ण फोडींना मसाला व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने आपल्याला कैरीच्या फोडी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. कोणतीही फोड कोरडी राहायला नको, पूर्ण फोडींना व्यवस्थित मसाला लागायला हवा. लोणचं बनवत असताना कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही आहे आणि आपण जे भांडे वापरू ना ते भांडे देखील स्वच्छ आणि कोरडेच घ्यायचे आहे. कुठल्याही प्रकारचा एकही थेंब पाण्याचा आपल्याला स्पर्श होऊ द्यायचा नाही आहे. हात देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे आणि बरणी देखील स्वच्छ पुसून उन्हामध्ये दोन तास ठेवून नंतर ती गार करूनच आपल्याला लोणचं त्यात भरायचे आहे. बघा, आपलं लोणचं मस्त रेडी झालं आहे. कलर देखील त्याला किती छान सुरेख आणि लाल आलेला आहे. त्याचप्रमाणे त्याची टेस्टही खूप छान आली आहे. लोणचं बरणीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला एक सुती स्वच्छ कापड घ्यायचा आहे. तो कापड या बरणीवर बांधायचा आहे आणि ही बरणी आपल्याला हवेशीर ठिकाणी व्यवस्थित ठेवायची आहे, जेणेकरून तिथं कोणत्याही प्रकारचा दमट वातावरण नको आहे, खेळती हवा राहील अशाच ठिकाणी आपल्याला ही लोणचंची बरणी ठेवायची आहे. साधारणपणे आठ दिवस आपल्याला कोरड्या चमच्याने, स्वच्छ चमच्याने हे लोणचं खालून वरती आणि वरून खाली असं चाळत राहायचं आहे. दोन ते तीन वेळा दिवसातून आपल्याला हे लोणचं चाळत राहायचं आहे. दोन दिवसानंतर या लोणच्याला अतिशय मस्त वरपर्यंत तेल येतं आणि या लोणच्याची चव अतिशय मस्त येते, टेस्टी येते. लोणचं मुरायला साधारणपणे आठ दिवस लागतात आणि आठ दिवसानंतर या लोणच्याची चव अजून वाढते, खूपच छान येते. त्यामुळे हे लोणचं तुम्ही नक्की ट्राय करा आणि दोन वर्षापर्यंत मस्त मजेशीर खा. या लोणच्याला काहीही होत नाही, कोणत्याही प्रकारची बुरशी किंवा कोणत्याही प्रकारची खराबी होत नाही. तुम्हाला लोणच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, हेल्दी राहा आणि हॅपी राहा. Thank you.